शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं हळदीच्या प्लॉटमध्ये आणि हळदीच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर आपण इथं बघत आहात, आता हा हे जे औषधी आहे हे आहे नोवेल. नोवेलमध्ये काय असते तर नोवेलमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लांबडा असते. तर यामध्ये चार पॉईंट नऊ तर आपण इथं परफेक्ट सुपर जरी घेतलं तरी चालते. कारण कसं माहीत आहे का, सध्या हळद जी आहे त्या हळदीमध्ये काय झालं तर सध्या पानाचं जे आपली हळद आहे तर त्या हळदीचं सध्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे पानं जे आहेत ते पानं आपले पिवळे पडले आहेत आणि पानाची जाडी जी आहे पानाची जाडी ही आता आपल्याला कमजोर वाटत आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कमजोर म्हणजे पानाची जाडी कमजोर म्हणजे एकदम पातळ आहे आणि आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जाडी पातळ असल्यामुळं रसशोषक किडीचा प्रभाव होण्याची शक्यता असते. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपल्याला याच्यावर आता फवारणी कोणती करायची, जाडी कोणती घ्यायची, जाडी कशी झाली पाहिजे, सर्व आपल्याला इथं महत्त्वाचे कामं करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पिवळेपणा घालवायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला मायक्रोन्यूट्रन्स घ्यायचा आहे. तर इथं इसाबियन घेऊ शकतो आपण पन्नास ते चाळीस मिली आणि ह्युमिक ॲसिडसुद्धा घेऊ शकतो इथं चाळीस ग्राम ते पन्नास ग्रामपर्यंत. लिक्विड फॉर्ममध्ये असलं तर चाळीस ते पन्नास मिली. आणि कीटकनाशक सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथं परफेक्ट सुपर घेऊ शकता, लांबडा घटक असलेलं कुठलंही घेऊ शकता. अशा प्रकारे आपण इथं कीटकनाशकाचं आणि इथं मायक्रोन्यूट्रनचं आणि बुरशी बुरशीनाशकमध्ये आपण रिडोमिल गोल्ड इथं घेऊ शकतो. तर आपण इथं नोवेल घेतलेला आहे आणि सोबत रिडोमिल गोल्ड घेतलेला आहे आणि हे सर्वांचं मिश्रण करून पंपामध्ये टाकलेलं आहे आणि आता इथं फवारा आपला इथं चालू आहे. तर हळदीच्या प्लॉटमध्ये आपल्याला काय करायचं तर अशा प्रकारे औषध जर टाकली आपण तर हे जास्त पाऊस झाला तर त्या जास्त पावसामुळे काय होते, आपले पिकं पिवळे पडतात. कारण याचे जे खत दिलेलं आहे ते खत मुळ्या घेऊ शकत नाही, कारण मुळ्या ह्या सुप्त अवस्थेत गेलेल्या असतात जास्त पावसामुळं, त्यामुळे पिकं पिवळे पडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे दिलेलं खत आहे ते आपण जर दिलं असेल तर ते गुरुत्वाकर्षण शक्तीनुसार ते खालच्या बाजूला बेडच्या झिरपून जाते, त्यामुळं आपल्याला पुन्हा खतं द्यावं लागतील किंवा तोपर्यंत फवारणीचा जो पॉवर आहे तो आपल्याला त्याला द्यावा लागेल. तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे खतं देईपर्यंत फवारणीमधून काय द्यायचं, तर पिवळेपणा घालवायचा आहे तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं इथं फवारा द्यायचा आहे. तर या फवारण्यामध्ये अशा प्रकारे आपण इथे औषधी घेतलेली आहे आणि आपला फवारा जो आहे तर हा फवारा इथं चालू आहे अशा प्रकारे आणि एकदम चांगल्या प्रकारे फवारणी चालू आहे, आपण बघू शकता.